महायुतीचे THANE लोकसभेचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा उमेदवारी अर्ज भरताना असा कुठलाही प्रकार घडला नाही. थोडीफार धक्काबुक्की झाली असं पण त्याला मारामारीचं स्वरूप देणं, गुंडांचा स्वरूप देणं, हे संजय राऊत म्हणजे पराचा कावळा करतायत. स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. खासदार श्रीकांत शिंदेंवर टीका करतात, शे मुख्यमंत्र्यांवर टीका करतात, गुंड पाळलेत, मग यांच्याकडे संत पाळलेत का हे पण यांनी जाहीर करावं ना. पराड परा आप्पा कोण आहे? आप्पा काय संत आहेत का? मयूर कोण आहे? स्वतःच्या सुनीलरावाच्या भावा राऊत आहे, त्यांच्या स्वतःच्या भावावर कोण फिरतं? कुठले गुंड भांडूपचे असतात, कुठले गुंड बाहेरून यांना भेटायला येतात, कोण आप्पा ज्यांनी त्यांना पदं दिली, संघटक केलं, समन्वय केलं, हे काय संत होते का? म्हणजे मी मगाशीच म्हटलं की स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेब हे प्रचंड काम करतायत, आमचे सगळे आमदार खासदार प्रचंड काम करतायत आणि आमचे उमेदवार हे जनतेला पसंत पडायला लागले, लोकांना पसंत पडतायत, मतदार त्यांना पसंती देत आहेत. हे कुठंतरी नर पाहता येत नाही त्यांना आणि त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे आणि बेताल बडबड जी गेले अडीच वर्ष हा Maharashtra ऐकतोय त्यातला एक दिवस हा आपण पकडला पकडावा असं मला वाटतं. मला तेच संजय राऊतांना सांगायचं आहे की आमच्याकडे तुम्ही गुंडांचा आरोप करताना, अरे तुमच्याकडे तर कफन चोर आहेत, तुमच्याकडे खिचडी चोर आहेत, जे कोरोनामध्ये गरिबांच्या तोंडातली खिचडी तुम्ही काढली त्याला काय म्हणायचं? हे पाप आहे पाप, याला देवसुद्धा माफ करणार नाही. खिचडी चोर, कफन चोर, ऑक्सिजन चोर हे तुमच्याकडे भरलेत आणि कर्माची फळं आता सगळी भोगतायत. त्यामुळे स्वतःचे जे प आहेत ना कृत्य, काळे कृत्य हे कमी प्रमाणात आलेले आहेत, आणखी बरंच काही बाकी आहे, त्यासाठी तुम्ही निश्चितपणे वाट पहा. शिवसेना चांगली चालली आहे. जे पंधरा उमेदवार खासदारकीचे शिवसेनेचे महायुतीचे आहेत ते प्रचंड मताधिक्याने निवडून येतीलच, पण पंचेचाळीस पार हा जो आकडा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे तो सुद्धा Maharashtra मध्ये यशस्वी करून दाखवल्याशिवाय राहणार नाहीत.